सुगड पुजलेले आहेत हळ संक्रांतीच्या. घेणार आहे मी.
पहिला हळदी कुंकू आहे.
नमस्कार मंडळी, तर आम्ही इकडं काय करतोय गं?
ही आहे पूनम.
<laughs> तयारी करतोय हळदी कुंकवाची. आणि ही आहे पूनम
कसं लावायचं याला?
आणि ह्या आहेत रसाळ वहिनी.
हाय.
आणि तिकडं तिकडं कोण आहेत? ओ बोंद्रे,
मोबाईल. हाय. बाय.
गिरी वहिनी. हां, हे सगळं फुलं लावतात, आर्टिफिशियल फुलं, आणि रांगोळी काढणार आहे आम्ही. तयारी काय आमची लई लेट आहे. किती वाजता यायचं होतं वहिनी?
दोन वाजता.
हां, आणि आता वाजले किती?
दोन वाजता येत होतं.
आता किती वाजले?
दोन साडेतीन.
आणि अजून आम्ही रांगोळीच काढतोय, अजून साडी बिडी पण घालायची आहे. आणि रांगोळीचा आजचा एक्सपर्ट कोण आहे?
बोंद्रे.
कोण रे होय?
मी तर ना बाबा, पुरुष आहे मॅडम. मला तर झोप आले. ओ माझी रांगोळी बघितली का? हे माझा मोबाईल
रांगोळी एक्सपर्ट आलेले आहेत आणि आपली आपली जागेवरती स्थानापन्न झालेले आहेत. आता किती वेळ लावणार आहेत काय माहीत नाही.
चहा नाश्ता दिला तर बरं होईल. हा ना, झोप तरी उडेल भैया.
<laughs>
माझा मोबाईल आण गं. आज भैयाला सांगते कॉफी. भैया
भैया
भैया जाऊन झोप ये. आप कॉफी पिलाओगे क्या आज के दिन?
हम्म उसके बदले में
नींद आ रही है हम लोगों को.
मग इकडे फरमाईश आलेली आहे. ह्या रांगोळी काढतायत.
अच्छा, ये वो रखे आपने डेकोरेट किया था.
कॉफी पण मिळाली आम्हाला, भैयांनी आणली.
लो गिरी
घ्या,
एवढं भरून दिलंय.
अजून बघा
मी पण घेतली बाबा.
बापरे.
हे मी लिहिले बघा हळदी कुंकू.
बैठे
हो, ते मडकी कधी सजवून ठेवली होती?
आत्ता सजून आणले.
आत्ता सजवून आणली होय.
हम्म दोन वाट्या सांगा ना तिळगुळ आणि ते सांगितलं मी. आत्ता मी आणले ना ते भरून. हा, और दो हार लगाए.
हां, पतंग लावायची आयडिया पण चांगली आहे. हो, लवकर लवकर.
चांस ग्लोबल. अच्छा, चांस ग्लोबल से जा.
<laughs>
मालूम है कल उधर फुकट में बात करते.
यांनी मारलेला जोक काय समजणार नाही. तुला रांगोळीमध्ये लिहिलं आहे मी तिळगुळ घ्या गोड बोला. आणि मुंद्रे बहिणी बोलतात, काय लिहिताय हो?
त्यात कलर भरता येईल ना. मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा.
मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा.
काय होय.
हाँ, जाएगा.
गिरीवहिनीने इकडं फुलांची सजावट केलेली आहे. आणि हे आहे आमचं वाण, हळदी कुंकवाचे वाण.
हे ते
एक पंत्या आणूया का? हम्म हम्म पंत्या पंती असं आतमध्ये ते लाल वाला आणलं पण लावायला.
रसाळ वहिनींच्या घरी आले. ह्याला काय म्हणायचं वहिनी?
सुगडी सुगड सुगड
हां, ते सुगड पुजलेले आहेत हळ संक्रांतीच्या.
सुगड.
आमच्याकडं नसते बरं का असं, बऱ्याच ठिकाणी आहे महाराष्ट्रामध्ये. आमच्याकडे गणपतीला ओवसा, म्हणजे ओवसा पण आजचा ना.
हम्म.
तर मंडळी अशी छान तयार झालेली आहे मी. काहीतरी वेगळं केलं आहे जरा, केस रचना वगैरे. मी कशी दिसाले? चला जाऊया, वेळ झाला आम्हाला. इथे साडेपाच वाजले. आम्ही सगळ्यांना पाच वाजता बोलवले, अजून कुणी आलेलं नाही आहे. तरी पण साडेपाच झाले बघा बरोबर. कधीपासून तयार होतोय. तयार व्हायचं म्हणजे बायकांचा वेळ हा जातोच. माझ्या सर्व मैत्रिणींना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. माझ्या आधी सगळ्यात तयार.
मग तुम्हाला आम्ही
हे जरा दाखवा इकडे लुक. अरे वा, अंजू आली की. हो जरा उभं राहा की, जरा दाखवा की तुमचे लुक्स. उभं राहा वहिनी, उभं राहा की.
झालं नाही चांगली वाटते.
छान दिसाले की.
म्हणजे मी बरोबर
तुम्हाला जवळून दाखवते.
आम्ही नाही वाटाय दुसरी पहिले आदर्शची मम्मी, त्यानंतर तू आली, मग तू आली.
मस्त मेकअप छान केला. हां, ॲन वेळेला क्लिपा सापडत नाही.
मी चार वाजताच बोललेले आणि फुल लास्ट पर्यंत माझ्या केसांची सेटिंग होईल सगळे जाऊन.
आणि काय पुढं make makeup story, this is the makeup story.
हा हा.
Bondre, तुमची काय मेकअप स्टोरी आहे?
तर खूप मोठी आहे.
काय नाही, घाई घाई मध्ये केलं.
अर्धा तयार होता होता अर्धा.
हा, गाय गायमध्ये केलं घ्या. तरी आमचे आले दोन.
तुमचं भारीच आहे.
होय, आमचे साहेब मला म्हणतायत तू युपी साईडची दिसतेस. काय हो बोंद्रे वहिनी, आमचे साहेब मला म्हणतायत तू युपी साईडची का दिसतेस, मला म्हणतायत हो आमचे साहेब.
कोण?
तर अशी ही आमची छानशी तयारी.
हॅलो.
बघा, हळदी कुंकू, तिळगुळाचे लाडू आणि हे वाण
नाही नाही, मला पण केलं होतं त्याने संक्रांतीच्या शुभेच्छा दिल्या.
आणि इकडची रांगोळी. रांगोळी काय दाखवली मी. ह्या बाजूला मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा आहे वहिनी लिहिणार होत्या, पण ते वेगळं वाटत होतं म्हणून मी माझ्या अक्षरातच लिहिलंय.
हा काहीच लावू देणार नाही. हा किती वळवळ करतोय ना. हा तरी बसलाय थोडा. जवळ मी बसले म्हणून.
वा, रसाळ वहिनी आल्या ब्लॅक साडी घालून.
बटन आणले इथे लावूया का हा दिवा?
कुठे जायचं? या ना.
आणि कोण आलंय? या या या.
अरे हळदी कुंकू झाले का?
पण तुम्ही काय आणले ताटात ना वहिनी?
ते माझं तुम्हाला म्हणलं नाही का? या ना वौसा घ्यायला या माझ्याकडं.
अरे होय व, उश्याचं ना, बरोबर.
तुम्ही आलेच नाही कोणी, डायरेक्ट खाली आले सगळं.
हां, तुम्ही घरी या बोललेल ना, वहिनीने फोन केला या म्हणून मग आले मी. या की या.
या हो.
बिल्डिंगमध्ये आम्ही पाच जणी मिळून असे हे हळदी कुंकू पहिल्यांदाच करतो आहोत. तर प्रत्येकीनं आम्ही आपल्या आपल्या पाच पाच मैत्रिणी बोलवलेल्या. माझ्या का बाहेरच्या कुणी मैत्रिणी नाही आहेत, त्याच्यामुळं ह्या बिल्डिंगमधल्या ह्या ज्या पाच मैत्रिणी दिसत आहेत ह्याच माझ्या पाच मैत्रिणी आहेत. आणि बाकीचे वहिनी, रसाळ वहिनी, मुंद्रे किंवा ह्या गिरी ह्या वगैरे दिसत आहेत ना, बैजू वहिनी पण आहेत. त्यांनी आपल्या मैत्रिणी पाच पाच मैत्रिणी बोलवलेल्या. नेक्स्ट टाईम आम्ही थोडा मोठा करू. आमची पहिलीच संक्रांत होती ही, म्हणजे असं सेलिब्रेट करण्याची एकत्र, त्यामुळे आम्ही थोड्याच जणींना बोलवलेलं. पंचवीस तीस जणी आल्या होत्या. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आमचा हा कार्यक्रम तुम्हाला कसा वाटला. आमची थोडीफार आम्ही गडबडीत घाई गडबडीत सगळा ठरवलेला कार्यक्रम आहे, पण छान झाला बऱ्यापैकी, आम्हाला फ्रेश वाटलं. कोणताही कार्यक्रम करताना मला असं वाटतं स्वतःला बरं वाटावं म्हणून एखादा कार्यक्रम करावा, उगाच दिखावा करण्यासाठी एखादा कोणताही कार्यक्रम करू नये असं माझं पर्सनल मत आहे. तुम्हाला काय वाटतं?
झालं? त्यांना हे दिलं का? नाही. अरे हा, आदर्श मम्मीला ज्यूस दिलाच नाही.
छान.
अथर्वच्या घरी काय? ए थांबा ना दोघं.
तर ही आमची छोटीशी पूनम कशी दिसाले? छान दिसाले का? केस सोडलेस छान दिसालेस.
वौसा घ्या वौसा.
बघू, मॅचिंग बांगड्या पण घातल्यास.
ए आणि दोन मिनिटं.
हम्म. ओसा ओसा घेणार आहे मी.
हम्म.
नाही तुम्हाला पण हळदी कुंकू
थोडं थोडं चहा पिऊ, रात्री पण कपाळ भरून.
एवढ्या सगळ्या लोकांना
हा सांगितलं ना तुला. तुमच्या पायात पडले.
असू द्या हो. ते खायचं ना,
ये आता ते.
शेंगा खाऊ नका की. या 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 या, welcome. पदरातून द्या, पदरातून. बसा. त्यांना म्हणते हो द्या.
ह्या ताईंनी खूप छान डान्स केला. गिरीवहिनींची मैत्रीण आहे ही, पण कॉपीराईटमुळे मला हे पुढं सॉन्ग पूर्ण कंटिन्यू करता आलेलं नाही आहे. इतका सुरेख डान्स केला त्यांनी की इतकं भारी वाटलं ना आज आम्हाला त्यांचा डान्स बघून. आज आमच्या हळदी कुंकवाचं खास आकर्षण होतं बरं का तुमचा डान्स. होय होय नी, बघा आम्ही खास डान्स पण ठेवलेला. गिरीवहिनींची मैत्रीण, नाव सांगाव.
अंजली. पूर्ण सांग. अंजली रवी तिरुमला कुमारा.
हो, तुम्ही साऊथ इंडियन आहे?
मी महाराष्ट्र आहे, नवरा
हो का? थांब जरा, तुझं आणि माझं सेम आहे.
हो
चालतंय गेलो. ए कोणतरी बसा तिथे. तुमचं पहिलं हळदी कुंकू आहे आणि काय म्हणतात त्याला वहिनी? ओवसं आहे ना?
सात जणी होतील, एक कोणतरी बसा म्हटलं.
बस चालतंय ना सात जणी?
थांबा ना घरी.
अरे थांब,
अरे.
माफ करा. तिळगुळ घ्या, गोड बोला.
फुल फुल फुल
थोडा फुल घेऊ आता. फुल घ्या गुलाबाचं. अगं हे कसं पदरामध्ये द्यायचं असते ना, असू दे घ्या.
हे आम्हाला पूर्ण भरून पाहिजे.
थांबा हो. नमस्कार करते. चांगला आशीर्वाद द्या. क्या हो वहिनी तुझी मोठी आहे, मला आशीर्वाद द्या. नको भाऊ द्या
तुम्हाला
तिळगुळासोबत
एक एक फंटाची बॉटल.
एक एक फंटाची बॉटल पाहिजे.
एक एक देतात. मला द्या पहिला.
तर मंडळी सगळेजण आमच्या बिल्डिंगमध्ये हळदी कुंकवाला या.
या.
आलोच.
छान वाटलं तुम्ही आल्या सगळ्या. प्रत्येकाने
छान.
गोडच असतं ते. माझा आहे ना.
बस.
अर्धा जरा अर्धा.
चीअर्स.
तुम्ही पण घ्या. तुम्ही बॉटलच घ्या.
ए, मी नाही, माझा ग्लास मी पित नाही असं पण.
ए उषा, ये की पुढं.
चीअर्स.
बस.
आत्ता नाही लावला मला, मी पण नाही लावला.
व्हिडिओ काढ.
लावलं ना हो तुम्ही, कोणीतरी लावलं. तुम्ही लावलं का?
अत्तर आणलंय, लावलं बहिणीने, आम्ही लावायचं विसरलो.
मी पण लावा.
Thank you Poonam.
घ्यायला लागले.
सौभाग्यवती पुत्रवती.
असं गोल गोल फिरायचं.
हे मी गिरनारून आणलं ना.
हां, आमच्या असं कोल्हापूर ukhana हळदी कुंकवाचा.
कस्तुरी.
महादेवाच्या मंदिरात सोन्याचा कळस कुंकवाचा करावा असे नाव
तर चांदीच्या वाटीत ठेवल्या हळदी कुंकवाच्या राशी, अजय पाटलांचं नाव घेते मकर संक्रांतीच्या दिवशी.
कोल्हा
बोला.
वर कोल्हापुरी ठुशी, यशवंतरावांचं नाव घेते संक्रांतीच्या दिवशी.
संक्रांतीच्या सणाला आहे सुगड्यांचा मान, धनंजयरावांच्या नावावर देते हळदी कुंकवाचं वाण.
Thank you thank you. छान नाव.
चे पांडुरंग अयोध्याचे राम, पंढरीचे पांडुरंग अयोध्याचे राम, बापूरावांचे चरण हेच माझे चारीधाम.
अरे.